नमस्कार, मी पूजा, Mumbai Tak मध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये आता सध्या थंडीचा तडाखा थोडाफार कमी झाला असला तरी पुढच्या चार ते पाच दिवसांसाठी हवामान विभागानं काही भागांमध्ये हाच थंडीचा पारा वाढणार असल्याचं सांगितलेलं आहे. पण त्याचबरोबर काही भागांमध्ये पावसाचा सुद्धा इशारा देण्यात आलेला आहे. नक्की पुढच्या चार ते पाच दिवसांमध्ये महाराष्ट्रातलं हवामान कशा प्रकारचं असणार आहे, कुठे कशा प्रकारची परिस्थिती असणार आहे, थंडी कुठे असणार आहे, कुठे कोरडं हवामान असणार आहे, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूयात सॅटेलाइट इमेज. आता इकडे तुम्ही बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वारे वाहत आहेत, एक त्याच्यामुळेच डीप डिप्रेशन तयार झालेलं आहे आणि पुढे जर या डीप डिप्रेशनचं चक्रीवादळात रूपांतर झालं तर त्याचा परिणाम भारतावर होऊ शकतो आणि त्यामुळे पाऊस होऊ शकतो. पण ही फक्त शक्यता आहे, अजून तरी या वाऱ्यांचं रूपांतर चक्रीवादळामध्ये होणार असल्याची कुठलीही शक्यता वर्तवण्यात आलेली नाहीये. इकडे जर आपण बघितलं तर अरबी समुद्रामध्ये सुद्धा वारे वाहत आहेत. हा महाराष्ट्राचा भाग आपल्याला इकडे दिसतोय आणि एकूणच आपण बघितलं तर उत्तर भारतातून जे काही वारे वाहत आहेत, थंड वारे, त्या वाऱ्यांचा महाराष्ट्रावर मोठ्या प्रमाणात परिणाम होत आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून पुढच्या काही दिवसांसाठी थंडीचा इशारा काही भागांना देण्यात आलेला आहे. आता कुठे कशा प्रकारच्या तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे, कुठे कशा प्रकारचं तापमान आहे हे तुम्ही पाहू शकता. इकडे जर आपण बघितलं तर पुण्यामध्ये बारा पॉईंट सात डिग्री सेल्सिअस, सांगलीमध्ये पंधरा पॉईंट पाच, बुलढाण्यात नऊ पॉईंट आठ, नाशिकमध्ये बारा, जळगावमध्ये आठ पॉईंट दोन, परभणीत अकरा पॉईंट पाच, नगरमध्ये बारा पॉईंट पाच, मुंबईमध्ये एकोणीस, अकोल्यात अकरा, गोंदियामध्ये नऊ पॉईंट चार, संभाजीनगरमध्ये दहा पॉईंट तीन, नागपुरात दहा पॉईंट दोन. एकूणच जर आपण बघितलं तर उत्तर महाराष्ट्रात अजूनही कमी तापमान आपल्याला पाहायला मिळतंय, थंडीचा तडाखा तिथे पाहायला मिळतोय. त्याचबरोबर नागपूर आणि गोंदियामध्ये सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात थंडी पाहायला मिळतेय. इकडे जर आपण बघितलं तर आता पुढच्या चार ते पाच दिवसांमध्ये काय वातावरण असणार आहे, कोकण, गोवा व मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर Marathwada मध्ये सुद्धा कोरडं हवामान असणार आहे. या भागांमध्ये थंडीचा पारा पुढच्या काही दिवसांमध्ये वाढू शकतो, पण पावसाचा इशारा नाहीये. त्याचबरोबर विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. विदर्भामध्ये काही ठिकाणी पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये तापमानात घट होऊ शकते, म्हणजेच उत्तर महाराष्ट्रामध्ये अजून थंडी वाढू शकते असा सुद्धा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. आपण जर बघितलं तर विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला सध्या थंडीचा तडाखा जास्त दिसतो आणि पुढच्या काही दिवसांमध्ये ही थंडी या भागांमध्ये वाढू शकते, तर काही भागांमध्ये पाऊस सुद्धा पडू शकतो असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे, तिथे थंडी कशा प्रकारे आहे, ढगाळ वातावरण आहे का, काय एकूण परिस्थिती आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनला नक्की कळवा. आणि असेच हवामानाचे व्हिडिओ आणि इतर अपडेट्स पाहण्यासाठी Mumbai Tak ला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.